नमस्कार, हा व्हिडिओ आहे तीन चार दिवसापूर्वीचा, म्हणजे दत्तजन्माच्या अगोदरच्या दिवशीचा, आदल्या रात्रीचा. तर आम्ही आदल्या दिवशी गावाला गेलो दत्तजन्मासाठी, यात्रेसाठी. आमच्या इथे दत्तजयंतीची खूप मोठी यात्रा भरते. इथून पुढे तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ दिसत आहे. याच्यामध्ये आम्ही सगळी नित्यनियमाची कामं उरकल्यानंतर सकाळचा स्वयंपाक करत आहोत. अर्थातच आपला दत्तजयंतीचे निमित्त यात्रा म्हणजे गोडधोड झालंच पाहिजे. तर इथं नैवेद्याची तयारी करत आहोत. इथं नैवेद्यामध्ये आम्ही पुरणपोळ्या करतो. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी पोळ्या करत आहे आणि जाऊबाई ह्या कपडे धुवायला गेले आहेत. तर आम्ही दोघी एकमेकींना नेहमी गावाला आलो एकमेकींना सांभाळूनच कामं करतो. जी पडेल ती कामं ज्याच्या हातात आहे त्यांनी ती करावी, असं आमचं एक थोडक्यात गणित असतं. आणि अशा पद्धतीने एकमेकींना सांभाळून आम्ही घरातली कामं उरकत असतो, जेणेकरून आपला वेळही वाचतो आणि कामही पटापटा होऊन जातात. तर इथे तुम्ही बघू शकता, मी इथं पोळ्या करत आहे आणि खूप सुंदर अशा पोळ्या झाल्या होत्या. एकदम खूप छान अशा तुपात ब पोळ्या ह्या भाजलेल्या होत्या आणि खूप सुंदर अशा आणि सुरेख झालेल्या होत्या. तर त्याच्यानंतर आम्ही दिवसभरातली थोडीफार कामं उरकली आणि देवाला नैवेद्यही दाखवला. यात्रानिमित्त आम्ही सगळ्या गावातील सगळ्या मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवत असतो. तर अशा पद्धतीने दिवसभरातली थोडी कामं वगैरे उरकून आम्ही संध्याकाळी देवाच्या दर्शनासाठी निघालो होतो. दत्तजयंती म्हटलं का इथे सप्ताह भरतो आणि खूप मोठ्या पद्धती मोठ्या प्रमाणावर दत्तजयंतीचा, दत्तजन्मांचा सोहळा सेलिब्रेट केला जातो. तर इथं आम्ही संध्याकाळी खूप छान पद्धतीने तयार होऊन देवाच्या दर्शनासाठी निघालो आहोत. तर तुम्ही बघू शकता, या मा याच्यामध्ये माझी पूर्ण फॅमिली आहे, जाऊबाई आहे, ती माझे मिस्टर, मुलं, पुतना पुतणी, सासू सासरे. आम्ही खूप असे छान पद्धतीने तयार होऊन देवाच्या दर्शनासाठी निघालो. इथं सगळीजण संध्याकाळच्या वेळी देवाच्या दर्शनासाठी जात असतात. तर यात्रेच्या निमित्ताने खूप इथं भरपूर लोकं येतात देवाच्या दर्शनासाठी, ह्या सोहळ्यासाठी. आणि खूप सारी लायटिंग वगैरे केलेली असते, रांगोळ्या काढलेल्या असतात, गोडधोडाचं जेवण बनवलं जात असतं. शिवाय दुसऱ्या दिवशीसुद्धा तोच उत्साहात महाकालाचा प्रसाद, कीर्तन आणि गावाला प्रदक्षिणा होत असते. तर तुम्ही इथं बघू शकता, आम्ही दत्तांच्या मंदिरात दर्शनासाठी आले. खूप छान पद्धतीने असं हे मंदिर सजवलं होतं, रांगोळ्या काढल्या होत्या, लायटिंग केली होती, फुलांनी सजवलेलं होतं. त्यांचं तुम्ही बघू शकता, जिथे पाळणासुद्धा आहे दत्तांचा. तर अशा पद्धतीने आम्ही देवाचं दर्शन घेत असतो. आणि यात्रेनिमित्त जेव्हाही यात्रा असते, भैरवनाथाची यात्रा असते किंवा दत्तजयंती असो, आम्ही सगळ्या देवांचं सगळ्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेत असतो. तर ग काय होतं ना, आपण गावाला कधीतरी येतो, पण देवाचं दर्शनाशिवाय जाणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. की यात्रा आहे तर सगळ्या देवांचं दर्शन हे झालंच पाहिजे.
तसेच गावामध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा असतात. वेगवेगळे संघ इथं स्पर्धेसाठी येत असतात. तुम्ही बघू शकता इथं स्पर्धा चालू आहेत. आणि हे आहे भैरवनाथाचं मंदिर. खूप छान पद्धतीने ते पण सुद्धा सजवले आहे आणि तुम्ही इथं भैरवनाथाचं दर्शन घेऊ शकता. तसेच भैरवनाथ मंदिराच्या बाहेर शनिदेवाचं सुद्धा मंदिर आहे. आम्ही तिथे सुद्धा पाया पडतो आणि यात्रेच्या निमित्ताने सगळ्या मंदिरांमध्ये नारळ वगैरे फोडतो आणि देवाचं दर्शन घेत असतो. दर्शन झाल्यानंतर मुलांनीही थोडीशी यात्रेची मजा घेतली आणि त्याच्यानंतर गोडधोड जेवण केलं आणि अशा पद्धतीने हा दिवस संपला. इथून पुढे हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी आम्ही तयार झालेलो आहे, नाश्ता केला आणि मंदिरात दर्शनासाठी गेलो आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता कीर्तन झालेलं आहे सकाळचं. आणि इथं आहे खूप सुंदर अशी रांगोळी. ह्या ताई नेहमीच रांगोळी काढतात. खूप छान अशा रांगोळी त्यांनी काढलेली आहे. इथे तुम्हाला आतलं गाभाऱ्यातील मंदिर तुम्ही बघू शकता. खूप छान पद्धतीने सजावट केलं आहे. इथे मंदिरामध्ये विठोबा रखमाई, दत्तगुरू आणि आपले रा राम लक्ष्मण सीता यांचेही दर्शन घडलं. संत तुकाराम महाराज, साईबाबा असे बरेचसे देवांच्या मूर्ती इथं मंदिरात आहेत. त्यानंतर प्रत्येक मंदिरात जाऊन आरती केली जाते आणि आरती करता करता गावाला म्हणजेच प्रत्येक मंदिराला प्रदक्षिणा घेतली जाते. त्याच्यानंतर महाकाला प्रसादाचं जेवण केलं जातं. आणि हे तुम्ही बघू शकता की खूप छान पद्धतीने अशा आरती आणि त्याचा सोहळा दत्तजन्माचा पार पाडला जातो. तर अशी होती आमची गावची यात्रा. जर आमची गावची यात्रा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर यात्रा झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी चहा नाश्ता करून पुन्हा आपापल्या कामाला निघालो, म्हणजेच पुण्याला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.